काँग्रेसच्या इच्छुक उत्कर्षा रूपवते या प्रकाश आंबेडकरांना भेटल्यात. रूपवते या शिर्डी मतदारसंघात उबाठा गटाला दिल्यानं नाराज होत्या. त्या वंचितच्या तिकिटावर निवडणूक लढण्याची शक्यता आहे. उमेदवारी न दिल्यानं रूपवते काँग्रेसची साथ सोडण्याची शक्यता आहे. रूपवते या काँग्रेसच्या राज्य सरचिटणीस असून थोरातांच्या निकटवर्तीय मानल्या जातात. आमचे प्रतिनिधी हरीश दिमोटे यांना अधिक विचारूया. हरीश, या रूपवते काँग्रेसची साथ सोडून वंचित बरोबर जातील असं वाटतं का, आणि मग हा काँग्रेसला किती मोठा धक्का आहे?
नक्की सुवर्ण, आपण जर बघितलं तर उत्कर्षा रूपवते ह्या ज्या आहेत या आज महिला आयोगाच्या सदस्य देखील आहेत आणि बाळासाहेब थोरातांच्या अगदी निकटवर्तीय आहेत. अनेक वर्षांपासून किंवा अनेक पिढ्यांपासून यांचं जे घर आहे हे काँग्रेसशी एकनिष्ठ आहे आणि अनेकदा म्हणजे जेव्हापासून हा मतदारसंघ राखीव झालाय तेव्हापासून या कुटुंबावरती अन्याय होतोय अशीच भावना त्यांची कुठेतरी झालेली आहे. कारण दोन हजार चौदा साली त्यांच्या वडील जे आहेत प्रेमानंद रूपवते यांची देखील उमेदवारी नाकारण्यात आलेली होती. एकोणावीसलाही तीच परिस्थिती झाली आणि आताही गेल्या चार पाच वर्षापासून उमेदवारीसाठी प्रयत्न करणाऱ्या उप रूपवतेंना ऐन वेळेला डावलण्यात आलं, कारण ज्या घडामोडी घडल्या, काँग्रेस आणि शिवसेना सोबत आली, त्यामुळं खरं तर हा जो शिर्डी लोकसभा मतदारसंघ आहे हा काँग्रेसचा बालेकिल्ला आहे आणि काँग्रेसला उमेदवारी मिळेल या आशेनं त्या सगळ्या काम करत होत्या. मात्र ऐन वेळेला भाऊसाहेब वाकचौरे यांना उमेदवारी दिली गेली, त्यामुळं रूपवते या नाराज आहेत आणि बंडखोरी करण्याच्या तयारीत त्या दिसतायत. प्रकाश आंबेडकरांची त्यांनी भेट घेतलेली आहे आणि जर वंचितकडून त्या जर उमेदवारी या, या मतदारसंघामध्ये त्यांनी जर केली तर आघाडीला मोठा फटका बसू शकतो. कारण आपण जर बघितलं सुवर्णा तर गेल्या अनेक दिवसांपासून इथला जो बौद्ध समाज आहे हा जो नाराज आहे आणि बौद्ध समाजाला उमेदवारी दिली जावी अशी मागणी केली जाते, त्यामुळे रूपवते यांच्या उमेदवारीमुळे आघाडीला मोठा फटका बसण्याची चिन्ह आहेत.
निश्चित, हम्म हम्म नक्की. धन्यवाद हरीश, आपण माहिती दिली त्याबद्दल.